शेतकरी मित्रांनो, पीएम किसान सन्मान निधी योजनेचा 17वा हप्ता शेतकऱ्यांना कधी मिळणार आहे, म्हणजेच 2000 रुपये शेतकऱ्यांना कधी मिळणार आहे, याबाबत सविस्तर अशी माहिती आपण या लाईव्ह व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, आपण जर या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना ही शेतकऱ्यांना वार्षिक 6000 रुपये दिले जाते. मित्रांनो, दर 4 महिन्यानंतर हे 2000 रुपये शेतकऱ्यांना मिळतात. मित्रांनो, तर शेतकऱ्यांना आता पुढील हप्ता कधी मिळणार आहे हे पाहणार आहोत मित्रांनो. तर मित्रांनो, शेतकऱ्यांना 28 फेब्रुवारी 2024 रोजी 16वा हप्ता हा शेतकऱ्यांना मिळाला आहे. मित्रांनो, पात्र शेतकऱ्यांना आता 17वा हप्ता घेण्यासाठी ekyc करणे बंधनकारक केले आहेत मित्रांनो. तर मित्रांनो, ekyc कशी करायची हे आपण सविस्तरपणे पाहूया. मित्रांनो, पीएम किसान योजनेच्या ऑफिशियल वेबसाईटवर आपल्याला यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, आपल्याला इथे ekyc हे ऑप्शन दाखवले आहे मित्रांनो. हा ekyc या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे मित्रांनो. वेबसाईट थोडे लोड घेत आहे मित्रांनो, थोडे वेळ प्रतीक्षा करायची आहे. त्यानंतर मित्रांनो, आपल्याला इथं शेतकऱ्यांचा आधार नंबर टाकून सर्च ऑप्शनवर क्लिक करायचं आहे मित्रांनो. या ठिकाणी मित्रांनो, आपण आधार नंबर टाकून सर्च केल्यानंतर ज्या शेतकऱ्यांची ekyc झाली आहे अशा शेतकऱ्यांना इथे ऑलरेडी KYC done असं ऑप्शन येईल मित्रांनो. आणि जर ज्या शेतकऱ्यांची KYC केलेली नाही त्या शेतकऱ्यांना KYC करा म्हणून असा ऑप्शन येईल मित्रांनो. त्यानंतर आपल्याला आधार कार्ड नंबर टाकून मित्रांनो OTPच्या द्वारे आपण ekyc करू शकता मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो, आपण दुसरी माहिती या ठिकाणी पाहूया. तर मित्रांनो, पीएम किसान योजनेसाठी पात्र शेतकरी कोणते आहेत हे पाहण्यासाठी मित्रांनो आपल्याला इथं लाभार्थी यादी दिली आहे, यावर आपण क्लिक करू. आपण पात्र आहात का नाही हे सुद्धा पाहू शकता मित्रांनो. इथे लाभार्थी यादी या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे मित्रांनो. वेबसाईट थोडं लोड घेत आहे मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, वेबसाईट थोडंसं लोड घेत आहे, थोडी वेळ आपण प्रतीक्षा करू शकता मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो, आपल्याला स्टेट निवडायचं आहे, राज्य निवडायचं आहे मित्रांनो. आपण इथं महाराष्ट्र सिलेक्ट करू. त्यानंतर मित्रांनो, जिल्हा सिलेक्ट करायचा आपल्याला, आपलं जे जिल्हा आहे ते आपण सिलेक्ट करायचं आहे मित्रांनो. यानंतर सब डिस्ट्रिक्ट आपल्याला सर्च करायचं आहे.
त्यानंतर मित्रांनो आपला तालुका कोणता आहे तो तालुका इथे आपल्याला निवडायचा आहे मित्रांनो. आणि सिलेक्ट विलेजमध्ये आपलं गाव निवडायचं आहे. जे शेतकऱ्याचं गाव आहे ते शेतकऱ्याचं गाव टाकून आपण खाली गेट रिपोर्ट या ऑप्शनवर क्लिक करू शकता मित्रांनो. थोडं वेळ लोडिंग घेईल मित्रांनो. त्यानंतर आपल्याला जे शेतकरी पी एम किसान योजनेअंतर्गत पात्र आहेत, म्हणजे जे शेतकऱ्यांना 2000 रुपये मिळणार आहेत अशा शेतकऱ्यांची यादी या ठिकाणी आपल्याला दाखवली जाईल मित्रांनो. मी आता या गावची लिस्ट दाखवली आहे मित्रांनो. या ठिकाणी सुरुवातीला 50 शेतकऱ्यांची लिस्ट दाखवली जाईल. त्यानंतर आपल्याला 2 नंबर 3 नंबर असं पुढील पेजसाठी क्लिक करून आपण यादी पाहू शकता मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आपण लाभार्थी यादी पाहू शकता. आणि मित्रांनो, जर आपण या यादीमध्ये शेतकऱ्यांचं नाव आहे परंतु शेतकऱ्यांना 2000 रुपयेचा हप्ता शेतकऱ्यांना मिळत नाही, त्यासाठी शेतकऱ्यांनी स्टेटस चेक करायचा आहे. यासाठी मित्रांनो आपण नो your status हे ऑप्शन आपण चेक करण्यासाठी एक ऑप्शन दिले आहे मित्रांनो. या ठिकाणी आपण रजिस्ट्रेशन नंबर टाकून खालचा कॅप्चा जसं तसं लिहायचं मित्रांनो आणि गेट OTP या ऑप्शनवर क्लिक करून आपण शेतकऱ्यांचं जे स्टेटस आहे म्हणजे शेतकऱ्यांचे काय प्रॉब्लेम आहे हे आपण या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, ही प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेची ऑफिशियल वेबसाईट आहे मित्रांनो. या ठिकाणी मित्रांनो आपण पाहू शकता फार्मर कॉर्नर या ऑप्शनमध्ये मित्रांनो आपण सुरुवातीला ekyc option पाहू शकता. जर नवीन शेतकरी नोंदणी करायची आहे तर इथं दुसरा ऑप्शन दिले आहे शेतकरी नोंदणी करण्यासाठी. त्यानंतर मित्रांनो स्वतः नोंदणी केलेल्या किंवा CSC मार्फत नोंदणी केलेल्या शेतकऱ्यांची सद्यस्थिती पाहायची असेल तर मित्रांनो या ठिकाणी आपण तिसऱ्या ऑप्शनवर क्लिक करून सद्यस्थिती पाहू शकता. चौथं मित्रांनो updation of self register farmers, म्हणजे मित्रांनो काय अपडेट करायचे असेल तर आपल्याला या ठिकाणी आपण अपडेट करू शकता चौथ्या ऑप्शनवरती. पाचव्या नंबरमध्ये मित्रांनो आपण स्टेटस चेक करू शकता. सहाव्या नंबरमध्ये लाभार्थी यादी, म्हणजे आपण आत्ता चेक केले त्याप्रमाणे आपण या योजनेसाठी पात्र आहेत का नाही हे पाहू शकता. त्यानंतर मित्रांनो पुढचं ऑप्शन आहे name correction as per Aadhaar, म्हणजे मित्रांनो शेतकऱ्यांचं सातबाऱ्यावरती वेगळं नाव आणि आधार कार्डवरती एक वेगळं नाव असेल तर करेक्शन दुरुस्त करण्यासाठी हे ऑप्शन दिले आहे मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो ऑनलाईन रिफंड हे ऑप्शनसुद्धा या ठिकाणी दिले आहे. हे ऑप्शन मित्रांनो म्हणजे जे शेतकरी पात्र नाहीत परंतु 2000 रुपयांचे हप्तेसुद्धा उचलतात अशा शेतकऱ्यांसाठी पैसे परत मिळवण्यासाठी हे ऑनलाईन रिफंड हे ऑप्शन दिलेलं आहे. म्हणजेच मित्रांनो हे जे सरकारी नोकरदार आहेत मित्रांनो त्या शेतकऱ्यांना हे पैसे पडत आहेत तर हे पैसे रिटर्न करण्यासाठी हे ऑप्शन दिले आहे मित्रांनो. त्यानंतर दुसरा ऑप्शन दिले आहे मित्रांनो हेल्पडेस्क क्वेरी फॉर्म, म्हणजे काय आपल्या तक्रार असेल तर मित्रांनो ह्या ठिकाणी आपण क्लिक करून विचारू शकता. आणि त्यानंतर पुढचा ऑप्शन आहे मित्रांनो download PM Kisan mobile app. Play स्टोअरवरून मित्रांनो आपल्याला मोबाईल ॲप डाउनलोड करण्यासाठी हे ऑप्शन आहेत मित्रांनो. FAQ हे ऑप्शन मित्रांनो, आपण या ऑप्शनवरती क्लिक करून आपली चॅटिंगसुद्धा करू शकतो मित्रांनो. म्हणजे आपलं जे अडचण आहे ते आपण इथं पाहू शकता मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो, आपल्याला इथे ह्या योजनेची सर्व माहिती दिलेली आहे. शेतकरी मित्रांनो, पुढील ऑप्शन आपण पाहूया, डाउनलोड KCC form. म्हणजेच मित्रांनो, हे CSC वाल्यासाठी हे आहे मित्रांनो ऑप्शन. शेतकऱ्यांसाठी असं महत्त्वाचं हे एक माहिती होती मित्रांनो. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आपण जर चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, राहिली एक महत्त्वाची अशी बाब की शेतकऱ्यांना 2000 रुपयाचा हप्ता म्हणजे 17वा हप्ता कधी मिळणार आहे. तर मित्रांनो, हा हप्ता आपण पाहू शकता की खालती फायनान्शियल इयर आणि पिरियड दाखवले मित्रांनो, म्हणजे कोणत्या महिन्यामध्ये हा हप्ता पडू शकतो मित्रांनो. एप्रिल किंवा एप्रिल ते जुलै या तारखेमध्ये शेतकऱ्यांना हप्ता मिळू शकतो मित्रांनो. तर आपल्याला जून महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात हे 2000 रुपयाचा हप्ता मिळू शकतो मित्रांनो. अजून याबाबत कोणतीही माहिती केंद्र सरकारद्वारे मिळाली नाही मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, लाईव्हमध्ये सहभागी झाल्याबद्दल धन्यवाद. शेतकरी मित्रांनो, तुमच्या जर काही अडचणी असेल तर तुम्ही या कमेंटमध्ये नक्की विचारू शकता. मित्रांनो, पुढची माहिती आपण याच लाईव्हमध्ये पाहणार आहोत. पुढचेच म्हणजेच मित्रांनो, PM किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना 2000 रुपये मिळतात. तसेच राज्य सरकारतर्फेही आपणाला शेतकऱ्यांना 2000 रुपये दिली जाणारी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेबद्दल आपण माहिती पाहू शकता मित्रांनो. तर या योजनेसाठी मित्रांनो आपल्याला नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या वेबसाईटवर यायचे मित्रांनो. म्हणजेच मित्रांनो, आपण सर्च बॉक्समध्ये nsmny.mahait.org या असं सर्च करून आपण पहिल्याच वेबसाईटला क्लिक करायचं मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो, आपल्याला स्टेटस चेक करण्यासाठी ऑप्शनसुद्धा दिलेला आहे, बेनिफायरी स्टेटस. म्हणजेच मित्रांनो, ही महाराष्ट्र सरकारची नमो शेतकरी महासन्मान निधी योजना आहे. जसं केंद्र सरकारच्या PM किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना 2000चा हप्ता मिळतोच, त्याच धर्तीवर मित्रांनो हा राज्य सरकारने ही एक योजना चालू केली आहे मित्रांनो. सेम त्याच योजनेसारखीच मित्रांनो ही योजना आहे. याचेही 2000 रुपये शेतकऱ्यांना मिळतात. वार्षिक 6000 रुपये शेतकऱ्यांना लाभ मिळतो मित्रांनो. या ठिकाणी मित्रांनो शेतकऱ्यांना म्हणजे तुम्हाला पैसे मिळणार की नाही हे कसे पाहिजे, ह्यासाठी मित्रांनो बेनिफायरी स्टेटसवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपण मोबाईल नंबर टाकू शकता मित्रांनो.
किंवा रजिस्ट्रेशन नंबर असे दोन ऑप्शन दिले आहेत मित्रांनो. बहुतेक शेतकऱ्यांना रजिस्ट्रेशन नंबर हा माहीत नसतो, त्यामुळे मित्रांनो आपण मोबाईल नंबरवरती क्लिक करून जो आपल्या आधार कार्डाला मोबाईल नंबर लिंक आहे तो नंबर इथं टाकायचा मित्रांनो. मी नंबर टाकून घेतो मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो मोबाईल नंबर टाकल्यानंतर खाली कॅप्चा टाकायचा आहे. वरती बघून मित्रांनो तसंच तसं आपल्याला कॅप्चा भरायचं आहे मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो गेट मोबाईल OTP ह्या ऑप्शनवर क्लिक करून आपण OTP या ठिकाणी सबमिट करून आपलं स्टेटस दाखवलं जाईल मित्रांनो. शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचं स्टेटस या वेबसाईटवरून आपण पाहू शकता मित्रांनो. तर माहिती कशी वाटली ही नक्की कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला काही अडचण असेल तर कमेंटमध्ये नक्की विचारू शकता मित्रांनो. तर मित्रांनो शेतकऱ्यांसाठी PM किसान आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेबद्दल ही एक महत्त्वाची अशी माहिती या व्हिडिओच्या मार्फत देण्याचा प्रयत्न केला आहे. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढील अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.